भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दुःखाचा त्रासाने कुटुंब होते बेभान, परमात्मा एक मार्गातच लाभले समाधान. माझे नाव सचिन श्रीरामजी उमरेडकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात आम्ही 5 सदस्य होतो. माझे वडील, आई, मी, बहीण आणि एक छोटा भाऊ असा आमचा कुटुंब आहे. माझ्या कुटुंबात आधी आईवडील रोजमजुरीचे काम करायचे. त्यावेळी आमचं कसं तरी घर चालत होतं. तेव्हा वडिलांना दारू प्यायचा अतोनात छंद होता. मी 13 ते 14 वर्षाचा होईपर्यंत असंच सुरू होतं. त्यानंतर अचानक वडिलांची प्रकृती बिघडायला लागली. तेव्हा आम्ही गावातील आणि गावाबाहेरील छोट्या मोठ्या दवाखान्यात त्यांचे उपचार चालू केले. परंतु घरातील आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याने आम्ही मोठा उपचार करू शकत नव्हतो. नंतर वडील चालायला, फिरायला लागले. सर्व काम व्यवस्थित करू लागले व आम्हाला वाटले आता त्यांची प्रकृती व्यवस्थित आहे. मग आम्ही तो उपचार सोडला आणि इकडे तिकडे आयुर्वेदिक औषधे घेतली. पण त्याने काही फायदा झाला नाही. उलट त्यांची प्रकृती बिघडत होती. नंतर मेघे सावंगीला नेले. तिथे वडिलांना 15 दिवस भरती ठेवले आणि सर्व तपासणी केली. पण सगळे रिपोर्ट नॉर्मल आलेत. मग घराचा पूर्ण भार माझ्या आईवर आला. 3 मुले शिक्षणाची आणि एकटी करणारी आई. वडिलांचा औषधोपचार आणि आमचे शिक्षण असं करत करत 4 ते 5 वर्षे निघून गेले. पुढे त्रासाला कंटाळून वडिलांनी औषध घेणे बंद केले. इथे आम्हाला पण पैसा पुरत नव्हता. कधी फाटके कपडे तर कधी बिना पेननी आम्ही शाळेत जायचो, अशी आमची परिस्थिती झाली होती. असेच आमचे 5 ते 10 वर्ष निघून गेले. वडील घरी राहायचे, इकडे तिकडे बसायचे, सर्व व्यवस्थित होत. पण कधी कधी दारू प्यायचे व नंतर भांडण करायचे. पण पुढे काही कमाई नसल्याने वडिलांनी दारू पिणे बंद केले. आता ते चांगले बोलायचे, वागायचे आणि सर्व व्यवस्थित चालू होते. अचानक 10 वर्षानंतर आमचे जुने घर पडले. तेव्हा आम्ही त्या तुटलेल्या अर्ध्या घरात राहू लागलो. पण काही दिवसांनी ते पण पडू शकत होते. शेजारी म्हणायचे की तुम्ही इथे राहू नका, हे कधीही पडू शकतं.
मग आम्ही दुसरीकडे राहायला गेलो. आमच्या घरामागे एक देवस्थानाकडे आहे. तिथे किराया म्हणून लाईट बिल आम्ही भरायचो. असे 2 वर्षे निघून गेली. माझा व माझ्या आईचा खूप दिवसांपासून मार्गात यायचा विचार होता. पण आम्हाला माहीत होतं की आमच्या वडिलांचा नकार येईल. माझे मोठे वडील या मार्गात 20 ते 22 वर्षांपासून होते. माझे काका पण 4.5 वर्षांपासून मार्गात होते. तसेच आमचे शेजारी श्री पितांबरजी डेकाटे हे मार्गदर्शक होते. माझी खूप इच्छा होती मार्ग यायची, पण वडिलांमुळे काही जमत नव्हतं. असेच आम्ही 10 ते 15 वर्षे दुःखात काढले. आई एकटी कमावणारी आणि आम्हा मुलांना शिकायची प्रबळ इच्छा. काय करावं काही समजत नव्हतं. तेव्हा मी 11वी किंवा 12वीला होतो. मला पण वाईट वाटायचं की आई एवढी कष्ट करते. आमच्याकडे 30 ते 40 हजार बँक बॅलन्स होतं, तेव्हा आम्ही घर बांधायचे ठरवले. एवढ्यामध्ये होणार तर नव्हतेच, पण तरी आम्ही हिंमत केली व काम सुरू केले. आई स्वयंपाकाची ऑर्डर घ्यायची, त्यात तिला चांगलाच फायदा होत होता. आईची चांगली मिळकत सुरू असताना घरी सज्जा लावण्याची तयारी सुरू होती. तेव्हा अचानक माझ्या आईची प्रकृती बिघडली. तिने आम्हाला कधी सांगितले नाही की तिला रात्री स्वप्न यायचे की तू घर कसं तयार करते तर बघतो मी, त्याआधी तू राहशीलच नाही, असे तिला स्वप्नात कोणाचे तरी बोलणे ऐकू येत होते. असे 4 ते 8 दिवस निघून गेले व तिने आम्हाला काहीच सांगितलं नाही. मग असेच काही दिवसांनी त्रास जास्त झाल्यावर तिने आम्हाला घाबरून सगळे सांगितले. मी समजून गेलो की आता आपल्याला मार्ग घेतल्याशिवाय पर्याय नाही. मग आम्ही घरी विचार केला आणि श्री पितांबरजी डेकाटे यांच्याकडे गेलो. त्यांनी विचारपूस केली असता आम्ही त्यांना सांगितले की आम्हा सगळ्यांची मार्ग यायची इच्छा आहे. तसेच आमच्याकडे आता पर्याय नाही व वडील सुद्धा मार्गात यायला तयार आहे. परंतु मार्गदर्शकांनी आम्हाला ताबडतोब कार्य दिले नाही. आम्हाला अनुभव यायला त्यांनी तीर्थ दिलं, त्यात आईला आराम झाला. दुसऱ्या दिवशी पुन्हा आईला तीर्थ बनवून दिलं, तिला पुन्हा समाधान वाटले. त्यानंतर मार्गदर्शकांनी आमच्याकडून वचन घेऊन घराची साफसफाई करायला लावली व 3 दिवसाचे कार्य दिले.
नंतर ते दुःख आम्हाला परत कधीच आले नाही. अशा रीतीने सर्व व्यवस्थित झालं. घराचं बांधकाम झालं. वडिलांची दारू पण सुटली. आई एकटीच कमवायची, पण आर्थिक अडचण कधी भासली नाही. बहिणीचे लग्न झाले, माझं पॉलिटेक्निकमध्ये शिक्षण पण झालं. भाऊ पण शिकत आहे. त्यानंतर आम्ही त्यागाचे कार्य घेतले व बाबांच्या कृपेने ते पण व्यवस्थित पार पडले. त्यागाच्या कार्यांमध्ये बाबांनी आईची खूप परीक्षा घेतली. कार्य सुरू असताना आईला विंचू चावला. 2 दिवस ती दुःखात होती. पण भगवंतावरचा तिचा विश्वास कमी झाला नाही. तिचे दुःख आमच्याने पाहून होत नव्हते, पण भगवंताने तिला समाधान दिले व आमचा त्याग सफल झाला. त्यानंतर 9 मासिक हवन पण सुरळीतरित्या पार पडले आणि आता आणि सुख समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक सचिन श्रीरामजी उमरेडकर. पत्ता मु. पो. सिरसी त उमरेड, जी. नागपूर. सेवक क्रमांक 44084. मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ, हिंगणघाट. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.